Tharl tar mag या मालिकेतील प्रत्येक पात्र घराघरात लोकप्रिय झालं आहे. मालिकेतील सर्वांची लाडकी अभिनेत्री मोनिका दबडे देखील घराघरात लोकप्रिय झाली आहे. मोनिका या मालिकेत अस्मिता हे अर्जुनच्या बहिणीचं पात्र साकारत आहेत. ही भूमिका जरी नकारात्मक असली तरीही अस्मिताशिवाय सुभेदार कुटुंब हे नेहमी अपुरं वाटतं. अस्मिताची भूमिका साकारणारी मोनिका आता खऱ्या आयुष्यात गोड बातमी देणार आहे. तिने फोटो शेअर करत ही गोड बातमी चाहत्यांना दिली आहे. त्या फोटोजमध्ये मोनिका आणि चिन्मय यांनी हातात लहान बाळाचे शूज घेऊन छानसं फोटोशूट केलं आहे. अभिनेत्री मोनिका दबडे आणि चिन्मय कुलकर्णी लवकरच आई-बाबा होणार आहेत. यांचे फोटो शेअर करत एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये बाळाचं स्वागत करणार असल्याचं मोनिकाने सांगितलं आहे. ती सोशल मीडियावर प्रचंड ऍक्टिव्ह असते. याशिवाय मोनिकाचं यूट्यूबवर व्लॉग चॅनल देखील आहे. तिथे ती नेहमी सक्रिय असते. त्यामुळे अभिनेत्रीचे सगळे फॉलोअर्स, मालिकेतील सहकलाकार आणि मनोरंजन विश्वातील सध्या तिला या नव्या प्रवासासाठी शुभेच्छा देत असल्याचं दिसत आहे. मोनिका दबडे आणि चिन्मय कुलकर्णी यांच्या लग्नाला आता नऊ वर्ष पूर्ण झाली आहे. तर मित्रांनो, मालिकेतील मोनिका दबडेची भूमिका तुम्हाला आवडते का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका.